नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा येथे प्रस्तावित सिमेंट ग्राइंडिंग प्रकल्पावरून जनसुनावणीत मोठा राडा. प्रकाशा येथील प्रस्तावित सिमेंट ग्राइंडिंग प्रकल्पाच्या संदर्भात आयोजित करण्यात आलेली जनसुनावणी प्रचंड वादळी ठरली. आमच्या आरोग्याशी खेळणारा आणि शेती उद्ध्वस्त करणारा सिमेंट प्रकल्प आम्हाला नकोच, अशी ठाम भूमिका घेत प्रकाशा परिसरातील हजारो ग्रामस्थांनी या प्रकल्पाला कडाडून विरोध दर्शवला. यावेळी संतप्त नागरिकांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना आणि प्रांताधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे प्रकल्पाची परवानगी रद्द करण्याची मागणी केली. प्रशासकीय अधिकाऱ्यांची उपस्थिती. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वतीने या प्रकल्पाबाबत जनसुनावणी घेण्यात आली. यावेळी व्यासपीठावर शहादा विभागाचे प्रांत अधिकारी कृष्णकांत कनवारिया, प्रदूषण नियंत्रण मंडळ धुळे येथील उपप्रादेशिक अधिकारी व इतर प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. सुनावणी सुरू होताच ग्रामस्थांनी प्रश्नांचा भडीमार सुरू केला, ज्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. नेत्यांची आक्रमक भूमिका. या जनसुनावणीत प्रकाशा गावच्या सरपंच श्रीमती राजनंदनी भिल, नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, हरिभाई पाटील, अंबालाल भिल, प्रकाश पाटील, दिलीप पाटील, पंडित भोई, महेंद्र भोई यांच्यासह गावातील प्रमुख पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रकाशा हे तीर्थक्षेत्र असून येथे सिमेंट धुलीकणांमुळे प्रदूषण झाल्यास भाविकांच्या आणि स्थानिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होतील, तसेच तापी पट्ट्यातील सुपीक शेतीवर याचा विपरीत परिणाम होईल, असे मत रामचंद्र पाटील यांनी व्यक्त केले. निवेदनातून इशारा. संतप्त ग्रामस्थांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की या उद्योगामुळे होणारे ध्वनी प्रदूषण आणि वायू प्रदूषण स्थानिक परिसंस्थेला घातक ठरेल. जनसुनावणीत उपस्थित बहुतांश नागरिकांनी या प्रकल्पाच्या विरोधात हात उंचावून आपला निषेध नोंदवला. जोपर्यंत हा प्रकल्प कायमचा रद्द होत नाही, तोपर्यंत लढा सुरू ठेवण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. Bedhadak Mi Marathi News, Sumit Girase.